सध्या हैदराबादमध्ये एक मोठा वाद पेटलेला आहे. ग्रीन झोन मधील कान्चा गाचीबोवली परिसरातील चारशे एकर वनजमीन सरकारने विकण्याचा निर्णय घेतल्यामुळे हैदराबाद विद्यापीठाचे विद्यार्थी आणि शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. ही केवळ जमीन विक्रीची गोष्ट नाही, तर पर्यावरणाचा, शिक्षण संस्थांचा आणि लोकशाहीच्या हक्कांचा संघर्ष. या निर्णयाविरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन, सरकारचा प्रतिकार आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी सुरू झालेला लढा, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय खरं काय. हे एक असं युट्यूब चॅनल आहे जे तुमच्या समोर बातम्यांमागचं सत्य मांडतं. आजच्या या सखोल रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत कान्चा गाचीबोवली जंगल वाचवण्यासाठी सुरू झालेला संघर्ष, या निर्णयामागचं राजकारण, कायदेशीर बाजू आणि त्यांचे व्यापक सामाजिक परिणाम. चला तर मग पाहूयात खरं काय. हैदराबादमधील कान्चा गाचीबोवली परिसरातील चारशे एकर वनजमीन विक्रीच्या प्रस्तावावरून सध्या मोठा वाद निर्माण झालेला आहे. या भागात विक्रीच्या निर्णयामुळे हैदराबाद विद्यापीठाचे विद्यार्थी आणि प्राध्यापक यांच्यात तीव्र नाराजी पसरलेली आहे. विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी या निर्णयाविरोधात आंदोलन छेडले असून सरकारकडून त्यांच्या सर्वेक्षणाची परवानगी नाकारण्यात आलेली आहे. यामुळे राज्य सरकार, विद्यापीठ प्रशासन आणि विद्यार्थ्यांमध्ये संघर्षाची स्थिती निर्माण झालेली आहे. कान्चा गाचीबोवली हा परिसर पर्यावरणीय दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील मानला जातो. येथील वनक्षेत्रात जैवविविधतेचा मोठा ठेवा असून अनेक दुर्मिळ वनस्पती आणि प्राणी या परिसरात आढळतात. तथापि तेलंगणा सरकारने या भागातील चारशे एकर जमीन I T park, निवासी प्रकल्प आणि व्यावसायिक वापरासाठी विक्री करण्याचा निर्णय घेतला. यामुळे या भागातील पर्यावरण संरक्षण आणि जैवविविधतेवर संकट निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हैदराबाद विद्यापीठाचे विद्यार्थी, शिक्षक आणि पर्यावरण प्रेमींनी मिळून सरकारच्या निर्णयाविरोधात आवाज उठवला. जॉईंट ऍक्शन कमिटी स्थापन करून त्यांनी निदर्शने केली, बॅनर, पोस्टरच्या माध्यमातून जनजागृती केली आणि गेटवर बसून आंदोलन सुरू केले. त्याचा मुख्य मुद्दा म्हणजे ही जमीन विद्यापीठाच्या जवळ असल्याने विद्यार्थ्यांचा अभ्यास आणि जैवविविधतेसाठी अत्यंत महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांच्या या आंदोलनाला संपूर्ण राज्यातील इतर शैक्षणिक संस्थांचेही समर्थन मिळाले. SaveKanchaForest, hashtag SaveKanchaForest हा सोशल मीडिया ट्रेंड सुरू झाला. या वाढत्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तेलंगणा सरकारने उपमुख्यमंत्री मल्लू भट्टी विक्रमार्का, I T मंत्री डी श्रीधर बाबू आणि महसूल मंत्री पोंगुलेट्टी श्रीनिवास रेड्डी यांच्या समितीची स्थापना केली. या समितीने स्पष्ट केले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे या भागात कोणतीही कृतिशील पाऊल उचलता येणार नाही.
त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सर्वेक्षण करण्याची परवानगी देता येणार नाही. सरकारच्या म्हणण्यानुसार सर्वोच्च न्यायालयाने सदर जमिनीवर कोणताही बदल करण्यास मनाई केलेली आहे. त्यामुळे सर्व संबंधितांनी न्यायालयाच्या पुढील आदेशाची वाट पाहावी. आंदोलन तीव्र झाल्यानंतर पोलिसांनी विद्यापीठ परिसरात बंदोबस्त वाढवला होता. काही विद्यार्थ्यांविरोधात शिस्तभंगाचे आणि कायदेशीर कारवाईचे प्रकरण नोंदवण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पोलीस हटवा आणि खटले मागे घ्या अशा मागण्या अधिक जोमाने पुढे मांडल्या. शेवटी सरकारने हा विषय गांभीर्याने घेतला आणि मंत्रिमंडळाच्या समितीने स्पष्ट केले की विद्यार्थ्यांविरोधातील सर्व खटले मागे घेण्यात येतील. याशिवाय विद्यापीठ प्रशासनाच्या सहमतीने पोलिसांचा बंदोबस्तही कमी करण्याचे आश्वासन देण्यात आले. या आंदोलनामुळे पर्यावरण संवर्धन आणि शहराच्या वाढत्या विस्तारामुळे होणाऱ्या जंगलांच्या ऱ्हासावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. पर्यावरण तज्ज्ञांच्या मते कान्चा गाचीबोवली सारख्या हिरव्या पट्ट्या टिकवणे ही केवळ पर्यावरणासाठीच नव्हे, तर शहराच्या दीर्घकालीन आरोग्यासाठीही अत्यावश्यक आहे. या परिसरातील जैवविविधतेमुळे विद्यार्थ्यांना संशोधन आणि प्रायोगिक शिक्षणासाठी उत्तम संधी मिळते. त्यामुळे ही जमीन शैक्षणिक संस्थेसाठी राखून ठेवण्याची मागणी अधिक बळकट झाली. कान्चा गाचीबोवली जमीन विक्री प्रकरण हे केवळ सरकारी निर्णयाविरोधातील संघर्ष नाही, तर पर्यावरण संवर्धन आणि शैक्षणिक क्षेत्राच्या हक्कांबद्दलचा लढा आहे. विद्यार्थ्यांनी शांततामय मार्गाने आपला विरोध नोंदवून एक चांगला संदेश दिलाय की विकासाच्या नावाखाली निसर्गाची हत्या करता येणार नाही. तेलंगणा सरकारने सर्वच बाजूंनी समजून घेत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसारच पुढील पावले उचलण्याचे स्पष्ट केले. आता सगळ्यांचे लक्ष न्यायालयाच्या पुढील निर्णयावर आहे. हे प्रकरण एक महत्वाचा केस स्टडी ठरेल. विद्यार्थ्यांची लोकशाहीतील भूमिका, पर्यावरणासाठीचा लढा आणि शासन यंत्रणेची जबाबदारीची जाणीव. तर मंडळी, हे होतं आजचं विश्लेषण कान्चा गाचीबोवली जमीन विक्री वादावरच. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूच एका नवीन विषयासह. तोपर्यंत सजग राहा, पर्यावरण वाचवा. धन्यवाद.